तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आमची भात लावणी आहे, तर तुम्हाला ही व्हिडिओ भात लावणीची येणार आहे. चला तर आता मी निघालो आहे शेतावर जायला, चला जाऊया. तर सगळे वाडीतले मंडळी आता निघाले शेतावर जायला, तुम्ही पाहू शकता सगळे. मागच्या साईडला पण आहे, इकडे आहे तो पुम्या. तर आम्ही निघालो आहे शेतावर जायला.
वाट बघतोय, तुम्ही येताव काय कुठं?
खिमाबा आहे, खिमाबा येतोस नाही छे.
नाही हा बाईले.
तर आता मंडळी आता निघालो आम्ही शेतावर जायला, चला जाऊया डायरेक्ट, आता भेटू शेतावर. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो शेतावर. अमोलाचे आणि अमोलाची भांडणं चालू आहे चपलेवर ना.
आला हजेरी आला फक्त माझा माल
उसल पाव इथे काय आहे ते देवाला थांबा ना, इथे उसल पाव देवाला थांबा ना, इथं काय आहे?
मारून घे थोडं लागला.
काय बोललास?
इकडे
चांगले बोला. अरे ओम नमस्कार बोलायचं आहे.
करून भात लावला.
आहे रे, टाइम लागणार.
मित्रांनो, आता पाणी नसल्यामुळे आम्हाला असं पाणी घ्यायला लागतंय. मित्रांनो, पाऊस पण नाही, काय नाही.
पाऊस नाही कौशिक.
शेतामध्ये पाणी नसल्यामुळे असं पाईपाने पाणी मारायला लागतंय. पाऊसच नाही पडला, काल पाऊस होता, आज पाऊस नाही पडला.
अच्छा अच्छा.
ट्रॅक्टर फसलेला आहे, तर काढण्याचं काम चालू आहे.
इधर छोटू भाई है, छोटू भाई.
ए माझ्याकडे थांब.
कोण गेला? पाईपाने गेला.
उद्या येईल.
निखिल भाई, निखिल भाई, काय तुमचं काय म्हणणं आहे? निखिल भाई, तुमचं काय म्हणणं आहे यावर? हा, ओके ओके. जे आपल्याला खाली शेतावर नाश्ता असतो तो ते बनण्याचं काम चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो काय नाश्ता आहे वगैरे. जे मिसळीसाठी जे आपल्याला कांदा वगैरे कटिंग करायला लागतं ते कांदा वगैरे सगळं बाकीचे साहित्य कटिंग करायचं वगैरे काम चालू झालं इथे.
नाही, मी वरतलं तयार करून आणते.
तो साईडचा बटन बंद करा.
झणझणीत अशी मिसळ बनवण्याचं काम चालू झालं आहे. मित्रांनो, तुम्ही पण या शेतावर आमच्या मिसळ खाण्यासाठी.
सगळ्यांचे आले पाहिजेत व्हिडिओ. बघ, हे व्हिडिओ करतोस तू?
अजून पाच वर्ष आहे. खालची शेतात, खालची शेतात.
मित्रांनो, या चहा प्यायला. तर मी इथं दोन चोंडे आहेत, दोन्ही चोंडे बहुतेकसे लावून झाले आहेत. तर तुम्हाला दाखवतो थांबा. हा इकडचा एक चोंडा आहे, तो लावून झाला आहे. ह्या साईडचा पण तो पण लावून झाला आहे. आता त्या साईडला इकडं ह्या घराच्या पाठी अजून एक तोंड आहे, तो लास्ट तोंड आहे. एकूण तीन चोंडे लावायचे होते. चला मंडळी, आता नाश्ता आला आहे, नाश्ता करून घेऊया. या तुम्ही पण नाश्ता करायला. शेवटचं शेत आमचं लावायचं बाकी आहे आणि शेवटच्या शेतामध्ये जी मजा असते ना मित्रांनो, ती आता आम्ही मजा घेतोय. पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आम्ही आलो आता विहिरीवर पोहण्यासाठी. तर आमच्या वाडीतले सर्व मु- पोरं बिरं आलेत आणि इथं ती पोरगी आहे, घाबरतो विहिरीमध्ये उडी मारायला, त्याच्याने काय होणार नाही. मित्रांनो, हे सर्व मूठ आता आमच्या वाडीमध्ये एक चोंडा लावायचा आहे, तिकडे आम्ही नेतोय. सर्व बायका वगैरे आता सगळे मोठं वगैरे आमच्या वाडीमध्ये नेणार आहे.
हा बरोबर काढ.
तर मित्रांनो, हे सर्व आता मोठ मोठ आहेत ते आमचे तीन तोंडे लावून झाले, तर बाकीचे सर्व मोठे आहेत ते अं, वरती आमच्याकडे हे आहे, एक चोंडा लावायचा बाकी आहे, तिकडे आता आम्ही सर्व नेत आहोत. तर सर्वजण पाहू शकता, सर्वजणांनी असे मोठे घेतलेले आहेत, बाकीचे इकडनं येतात पाठवून. सर्वजण आता नेत आहे, कारण का वरती एक तोंडा आमचा लावायचा बाकी होता.
पडली.
ए राजाला घे, राजाला घे, ए राजाला घे जराशी.
ए याला घे, एकट्याला घे. त्याची विषय रिक्षाची तर रिक्षाची नाही केली. राजाला बोला राजा.
ए, ठेवे ठेवे ठेव, ए ठेवे ठेव, ए ना नांगर ठेव, ठेवे नांगर ठेव, नांगर ठेव, ए नांगर ठेव, ए नांगर ठेव.
तिकडे हा.
हा चल.
चल माकवलं.
कधी मागलायस?
स्वतःहून स्वतःहून जाऊन उडी मार.
बैलांना कुठं आंघोळ घातलीस?
पहिली पहिली- पहिली स्वतःहून जाऊन उडी मार.
विचार.
पहिली स्वतःहून जाऊन एक उडी मार, नाही तर
नंतर आम्ही, पहिले तू मार, नंतर आम्ही. वर अडकला भेंडीवर येलो आज.
स्वतःहून जाऊन झोप, स्वतःहून जाऊन ए, स्वतःहून जाऊन झोपतस की आम्ही टाकू?
तुम्ही टाका, तुम्ही टाका.
नाही, पहिले स्वतःहून जाऊन झोप.
पहिले एकदा तू आंघोळ, नंतर बाकी.
एकदा तू जा, मग आम्ही टाकू.
हा.
चांगल्या बोले.
चांगल्या बोले.
या आला मला.
नांगर खाली तिथे ठेवला ना त्यांनी आणि इकडं आला.
नांगर ठेवून आला.
नांगर ठेवून आलाय.
चला बोलतो.
तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललो ना, तो एक तोंडा लावायचा बाकी होता, तो हाच तो लावायचा आहे. हा एकच तोंडा फक्त लावायचा बाकी, मग आमची लावण लावणी संपेल. जो आपला शेत वाडीमध्ये लावायचा होता तो बहुतेकसा लावून झाला आहे आता शेत. तर मित्रांनो, ही सर्व भेंडीची पानं आहेत. तर भेंडीची पानं अशी सर्व लाईनीमध्ये लावून त्यावर घुगऱ्या ठेवल्या आहेत. घुगऱ्या म्हणजे जी पावट्याची उसल असते तिला बोलतात आमच्याकडे घुगऱ्या. तर लावणी झाल्यावर सर्व सर्वांनाही घुगऱ्या वाटल्या जातात. तर आता घुगऱ्या वाटायचं काम चालू झालं आहे. या मंडळी आता घुगऱ्या खायला या घरी माझ्या. तर मित्रांनो, आमची घुगऱ्या वगैरे सर्व वाटून झाल्या. आता लावणीची व्हिडिओ होती, तर लावणीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, आंब्याचा वाटा.